ठाणे के रिक्षा चेहरे पे दाढी आंखों पे चष्मा हाय हाय एक झलक गुवाहाटी में छुप जाय मेरी नजर से तुम देखो तो गद्दार नजर वो आए आय अप कॉमेडियन कुणाल ने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव न घेता त्यांच्यावरती अशा पद्धतीनं व्यंगात्मक गाणं सादर केले पुढेही आपल्या गाण्यात त्याने एकनाथ शिंदेवरती जोरदार शेरेबाजी केली हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला आणि रविवारी रात्रीपासूनच याचे पडसाद उमटायला सुरुवात झाली शिंदे गटाच्या शिवसैनिकांमध्ये संतापाची लाट उसळली ज्या ठिकाणी कुणाल कामराचा हा शो झाला होता त्या मुंबईतील खारच्या युनिकॉन्टिनेंटल हॉटेलमध्ये जाऊन कामराच्या स्टुडिओची तोडफोड देखील करण्यात आली यामुळे राजकीय वातावरण सध्या चांगलं तापलं असून कुणाल कामरावर या, कामरा या प्रकरणात गुन्हा दाखल झाल्याची ही माहिती समोर येते या सगळ्या राड्यात धमक्यांचे फोन येत असताना कुणाल कामरा तमिळनाडू इथं गेल्याची एक ऑडिओ क्लिप व्हायरल होते तर सध्या त्याचा शोध चालू असून यावरती या, या प्रकरणात कडक कारवाई होणार असल्याचं गृह राज्यमंत्र्यांनी सांगितलंय एकनाथ शिंदे यांची खिल्ली उडवल्यामुळे कुणाल कामरा आता चांगलाच अडचणीत आलाय पण कुणाल कामरा आणि वाद हा काही नवीन विषय नाहीये यापूर्वीही असे कितीतरी वाद आपल्या कॉमेडीच्या माध्यमातून त्याने आपल्या अंगावरती ओढवून घेतले कुणाल कामरा आणि त्याचे गाजलेले चार वाद कोणते त्याचीच माहिती सांगणार आजचा हा व्हिडिओ नमस्कार मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्रभूमी एकनाथ शिंदेवरती केलेल्या व्यंगात्मक काव्यामुळे शिवसैनिकांच्या टार्गेटवर आलेल्या कुणाल कामराने सध्या तरी या प्रकरणात माघार घेतलेली नाहीये भारतीय संविधान हातात घेतलेला स्वतःचा एक फोटो ट्विट करत त्यात पुढे जाण्याचा एकमेव मार्ग असं लिहिलंय पण दुसरीकडे अभिव्यक्ती स्वातंत्र्याला कुठेतरी या असतात त्यामुळे टीका करताना जपून करावी असं सुद्धा बोललं जात आहे पण कुणाल कामरा हा आपल्या राजकीय कॉमेडीमुळे नेहमीच चर्चेत राहतो तो सध्या नया भारत नावाचा नवीन स्टँडअप स्पेशल शो घेऊन आलाय पण यापूर्वी तो पहिल्यांदा षटक या कुणाल या शोद्वारे लोकांच्या नजरेत आला होता दोन हजार सतरामध्ये वरती मुलाखती देखील तो घेऊ लागला कामराने या शो मध्ये अनेक पत्रकार आणि राजकारण्यांना आमंत्रित देखील केलं होतं ज्यामध्ये रवीश कुमार असुरुद्दीन ओवेसी कन्हैया कुमार उमर खालीद शेहला रशीद जिग्नेश मेवानी अरविंद केजरीवाल जावेद अख्तर प्रियंका चतुर्वेदी असे अनेक लोक सहभागी झाले होते याशिवाय सोशल मीडियावरती देखील खूप तो सक्रिय असतो आणि त्याच्या अनेक सोशल मीडिया पोस्ट वादग्रस्त ठरत असतात अनेक मोठमोठ्या व्यक्तींशी त्याने पंगा घेतलाय त्याचीच काही उदाहरणं आपण आता पाहणार आहोत जानेवारी मध्ये कुणाल कामरा याने मुंबई लखनौ इंडिगो विमानातील रिपब्लिक टीव्ही चे संस्थापक पत्रकार अर्णब गोस्वामी यांच्याशी सामना करतानाचा एक व्हिडिओ पोस्ट केला होता दोन मिनिटांच्या व्हिडिओमध्ये कामरा म्हणतोय की मी धित्रा अर्णबला त्याच्या पत्रकारितेबद्दल विचारत आहे आणि तो मला त्याच्याकडून जे अपेक्षित होत तेच करत आहे अनब गोस्वामी त्यावेळी संपूर्णपणे गप्प राहिले होते काँग्रेस खासदार शशी थरूर यांनी कामरा यांना त्यावेळी पाठिंबा दिलेला होता मात्र तत्कालीन नागरी विमान वाहतूक मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी कामराच्या कृतीला आक्षेपार्ह म्हटलेलं होतं त्यामुळे इंडिगो या विमान कंपनीने कामराला सहा महिन्यांसाठी बंदी सुद्धा घातली होती एअर इंडिया स्पाइस जेट आणि गो एअर सह इतर विमान कंपन्यांनी देखील त्याच्यावरती अनिश्चित काळासाठी बंदी घातलेली होती या घटनेमुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि विमानातील वर्तनाच्या मर्यादांबद्दल वादविवाद सुरू झाले त्यावेळी कुणालने पंतप्रधान मोदींवरती निशाणा साधला होता मोदीजी मी चालू शकतो का की त्यावरती ही बंदी आहे असं ट्विट त्यानं तेव्हा केलेलं होतं त्यानंतरचा कुणाल कामराचा दुसरा चर्चेतला वाद राहिलेला तो म्हणजे ओलाचे सीईओ भावेश अग्रवाल यांच्यासोबतचा कुणाल कामरा सोशल मीडियाद्वारे किंवा आपल्या शोच्या माध्यमातून भावीश अग्रवाल यांना सारखा दोष देत असतो भाविश अग्रवाल यांनी त्यांच्या तक ग्राहकांच्या तक्रारी आणि परतफेडीच्या समस्या सोडवलेल्या नाहीयेत यावरती कुणाल कामरानं लक्ष वेधलं होतं त्यावरती अग्रवाल यांनी उत्तर देत म्हटलं होतं जर तुम्हाला इतकी काळजी वाटत असेल तर तुम्ही त्यांना मदत का नाही करत मदत करायची नसेल तर गप्प बसा आणि आमच्या ग्राहकांच्या समस्या आम्हाला सोडवू द्या त्यानंतर त्याचा वाद काही थांबला नाही एका शो मध्ये कामरा पुढे म्हणाला भारतीय व्यापारी चूक असतानाही ती कबूल करत नाहीत उदाहरणार्थ ओलाचा माणूस घ्या मी असं काही म्हटलं ज्यामुळे तो इतका संतापला तुम्ही दुचाकी बनवता आणि त्यांची दोन्ही चाक काम करत नाहीत आणि तरीही तो म्हणतो आमच्या सोबत काम करा चला एकत्र एक भारत बांधूया या व्यावसायिकांना भारत बांधण्याचा मोह का आहे तुम्हाला एक चांगली बाईकही बनवता येत नाही आणि आता तुम्हाला संपूर्ण देश बांधायचा आहे का असा सवाल तेव्हा होता कुणाल कामराचा आणखी एक चर्चेतला वाद म्हणजे मध्ये त्याने बी लाईक या शो मध्ये सर्वोच्च न्यायालय म्हणजे ब्राह्मण बनिया हे प्रकरण आहे असं वक्तव्य केलेलं होतं त्याबद्दल त्याच्या विरोधात याचिका देखील दाखल करण्यात आलेली होती याचिकाकर्त्याने कामराच्या टिप्पण्या या न्याय व्यवस्थेबद्दल अपमानास्पद असल्याचा युक्तिवाद करत त्याच्यावरती अवमान कारवाई करण्याची मागणी केलेली होती याशिवाय दोन हजार वीस मध्ये तत्कालीन सरन्यायाधीश शरद अरविंद बोबडे यांची देखील कामराने सोशल मीडियावरती खिल्ली उडवलेली होती यानंतर हा वाद मोठा निर्माण झालेला होता कामराने सोशल मीडियावरती उंचावलेल्या मधल्या बोटाचा एक फोटो पोस्ट केलेला होता आणि ते मधलं बोट म्हणजे सरन्यायाधीश यांच्यासाठी असल्याचं त्यानं म्हटलेलं होतं सर्वोच्च न्यायालयाने एका प्रकरणात अर्नब गोस्वामी यांना अंतरिम जामीन मंजूर केल्याच्या निषेधार्थ त्यानं हे कृत्य केलेलं होतं या कृतीसाठी कामराविरुद्ध अवमानाची कारवाई करण्याची अटॉर्नी जनरल यांनी संमती दिलेली होती ती कृती अश्लील आणि अपमानास्पद असल्याचं त्यांनी मानलेलं होतं कुणाल कामरा याने काही दिवसांपूर्वी आपल्या स्टँडअपच्या सेट वरती पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यावरती देखील खिल्ली उडवण्याचे प्रयत्न केलेला होता एका व्यंगात्मक गाण्याच्या माध्यमातून त्याने मोदींना तानाशाह आणि ढोंगी असल्याचं म्हटलं होतं ओ बादशाह बादशा या गाण्याच्या चालीवरती त्याने तानाशाह ओ तानाशाह हे काव्य सादर केलेलं होतं कामराने गाण्यात अमित शहा दंगल आणि ईव्हीएमचाही उल्लेख केलेला होता तो एवढ्यावरती थांबलेला नाहीये तर त्याने मोदी आणि इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांच्यातील संवादाची देखील खिल्ली उडवलेली होती दोन हजार अठरा मध्ये सोशल मीडियावरती धार्मिक टिप्पणी केल्यानंतरही तो वादात आला होता आणि त्यानंतर त्याला त्याचं ट्विटर अकाउंट देखील डिलीट करावं लागलं होतं त्याच्या या आणि अशा अनेक प्रकारांमुळे कुणाल आणि वाद नेहमीच सोबत चालतात असं बोललं जातं पण आपल्या विविध वादांवरती त्याने आपली बाजू मांडताना म्हटलं होतं की मी पत्रकार किंवा कार्यकर्ता नाहीये जो काहीही बदलू इच्छितो मी फक्त एक कंटेंट क्रिएटर आहे आणि हा सगळा खूप छान कंटेंट आहे मी यावर माझे विचार मांडतो जे एकतर्फी असतात आता कुणाल कामरा आणि वाद या विषयावरती तुम्हाला काय वाटतंय अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा तो खरंच गैरफायदा घेतोय का याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा वार्त। धन्यवाद